Welcome back. माझं नाव Pramod Ranade आणि आज मी बेटिंग या विषयावर बोलणार आहे. सरप्राईज ना, बेटिंग इकडे कुठे काय आलं नाही, बरोबर आहे. स्वतःवर बेट कोणी लावत नाही, पण तुम्ही स्वतःवर बेट कधी लावणार? कारण आपण जीवनामध्ये बऱ्याच बेट्स लावत असतो, right? We bet on our basically children, we bet on foreign education, right? We bet on you know many other things in life. Will you bet on yourself? You must. बरेचसे लोक असे आहेत माझ्या बा बघण्यामध्ये की नको बाबा, शेअर मार्केट म्हणजे अजिबात नको, मला ते काही जमत नाही किंवा माझा विश्वासच नाही शेअर मार्केटमध्ये किंवा मला शेअर मार्केटमधून मिळालेले पैसे नकोत, इथपर्यंत लोकं बोलतात. आणि का नकोत त्याच्यावर त्याचं काही आन्सर नसतं. पण ते म्हणतात की नाही, हा जुगार आहे. तर शेअर मार्केट हा जुगार नक्कीच नाही आहे. शेअर मार्केट हे लॉटरी पण नक्की नाही आहे. शेअर मार्केट हे तुम्हाला अभ्यास करून किंवा आजूबाजूला बघून लोकं काय करतायत आणि कसे पैसे त्यांनी मिळवतात त्याच्यावर तुम्ही डिस्कशन करून तुम्ही शेअर मार्केटमधून पैसे मिळवायचा हा एक राजमार्ग आहे. आणि जो राजमार्ग तुम्ही अर्ली एजमध्ये जर नाही त्याच्यावर चालायला सुरुवात केलीस तर नंतर तुम्हाला नक्कीच दुःख होणार आहे. मी ह्याच्यावर गॅरंटी लावू शकतो की नक् तुम्हाला नक्की दुःख होणार आहे नंतर, कारण जिथे जिथे पॉप्युलेशन आहे इंडियासारख्या कंट्रीमध्ये तिथे तिथे नीड्स आहेत आणि वॉन्ट्स पण आहेत. आणि शेअर मार्केट ज्या कंपन्या लिस्टेड आहेत त्यांचे प्रॉफिट्स तुमच्या नीड्स आणि वॉन्ट्समधूनच येत असतात, राईट? एकशे चाळीस कोटी जनतेच्या आत्ता काही नीड्स आहेत आणि त्याच जनतेच्या पुढे काही वॉन्ट्स होणार आहेत. आणि त्यामुळे आत्ता ज्या लिस्टेड कंपन्या आहेत त्या सगळ्यांचे प्रोडक्ट्स धुवाधार विक विकले जाणार आहेत. ओके, धुवाधार म्हणजे तुम्हाला कल्पना येणार नाही इतकी त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. आणि जे अमेरिकेत आत्ता एक्स पर्सेंटेज आहे त्याच्या आपण एक टेन पर्स दहा टक्केसुद्धा नाही आहे. म्हणजे ए सी घ्या किंवा रेफ्रिजरेटर, वॉशिंग मशीन्स किंवा एनी आयदर गॅजेट्स नो किंवा लक्झरी आयटम्स घ्या ना, we are at the bottom of the pyramid you know with respect to what विकसित देश त्यांची रिक्वायरमेंट काय आहे. आणि मोदी साहेब जर विकसित भारत बनवणार असतील अजून दहा वर्षामध्ये किंवा पन्नास का तीस वर्षामध्ये, तर ऑब्वियसली तुमचा एज आत्ता जर तीस असेल तर तुमच्या साठाव्या वर्षी भारताची डिमांड अमेरिकेबरोबर असणार आहे या सगळ्या प्रोडक्टची. त्यामुळे कंपन्यांचे प्रॉफिट पण धुवाधार वाढणार आहेत आणि प्रॉफिट्स वाढले की शेअर मार्केट त्यांचे भाव पण वाढणार आहेत. त्यामुळे आत्ता जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली wisely at the in the right companies, then you are going to win the world, you are going to be ahead of you know your friends and you know other relatives. कारण तुम्ही नाहीतर मागे पडाल. I am sure तुम्ही एज्युकेशन खूप चांगलं आहे तुमचं, तुम्ही फर्स्ट क्लास फर्स्ट आहात, तुम्ही हुशारातले पहिले टॉप तीनमधले आहात, पण काही तीन चाळीस वर्षानंतर तुम्हाला असं कळेल की अरे हा तर ड्रॉपआउट होता शाळेतला, पण यांनी शेअर मार्केटमध्ये राईट टाईमला तो गेला, त्याला कॅपिटल मिळालं किंवा त्यांनी स्वतःचं कॅपिटल मिळवलं आणि त्यानंतर आपल्या कित कितीतरी पटीने पुढे गेला, हे तुम्हाला नक्की जाणवेल. त्यामुळे तुम्हाला असंच व्हायचं नसेल तर तुम्ही नक्की स्वतःवर बेट करा आणि शेअर मार्केटमध्ये there is no rocket science. तुम्ही दहा वर्ष पेशन्सचा गेम आहे हा. चांगल्या शेअरमध्ये गुंतवा आणि दहा वर्ष वाट बघा, वीस वर्ष वाट बघा. शेअर मार्केटमध्ये चढउतार होत असतात, that is part of life. L I सीसारखी कंपनीमध्ये तुम्ही गुंतवला तर एल आय सीमध्ये तुम्ही तुमचं करताच ना insurance, life insurance. L I C तुमच्या लाईफ इन्शुरन्स प्रीमियममधनं शेअर मार्केटमध्ये जाते आणि they are most expert guys you know in doing this. त्यांचे प्रॉफिट जर तुम्ही बघितले तर शेअर मार्केटमधून प्रॉफिट त्यांच्या ते जो वीस हजार कोटी दरवर्षी शेअर मार्केटमधनं मिळवतात एल आय सी. तुम्ही एल आय सीचा शेअर घेऊन गप्प बसा ना, काय प्रॉब्लेम आहे. आणि एल आय सीचा शेअरचं टेक्निकल बघा आणि त्याचे जे सपोर्ट रेझिस्टन्स असतात टेक्निकल एक्सपर्टकडनं ते समजून घ्या आणि राईट टाईमला एंट्री करा आणि just sit tight on L I C. That's all. I need not tell you anything more की हे बघा ते बघा, कंपन्यांचा अभ्यास करा, काही नाही. एक नुसतं चार पाच शेअर तुम्ही एल आय सी टाईप जर घेऊन बसलात ना तरी तुमचं कल्याण होईल. So this is about betting on yourself. So bet on yourself if you are not bet so far. Thank you.